मित्रांनो, ब्लॉग शेवटपर्यंत बघा, ब्लॉग मध्ये लय मजा येणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका आपल्या नवीनच्या ब्लॉग मध्ये. आजचा ब्लॉग सगळ्यांसाठी खास आहे. आपण निघालोय नाशिक त्र्यंबकेश्वर ट्रिप घेऊन. आज शनिवार आहे, संध्याकाळचे वाजलेत साडे दहा पावणे अकरा वाजलेत. आपण नाईटला ड्रायव्हिंग करणार आहे, नाईटला असतोय. दिवसाचं पण बघायला भेटेल थोडंफार नाशिकमध्ये पोहोचल्यावरती. पहाटे पहाटे नाशिकला पोहोचलं की <clears throat> पहाटे पहाटे नाशिकला पोहोचेल, तिथून पुढे सगळ्या दिवसाचा ब्लॉग असणार आहे आपला. पण निघाले आता, आता काढली गाडी जस्ट नाऱ्यातून, आता नाऱ्यातून जस्ट निघालेलो आहे. आता एक मित्राला घ्यायचा आपल्या, तुम्हाला माहिती ब्लॉग मध्ये असतो नेहमी तो, जोडीला बरोबर जरा. आणि पार्टीवाल्यांना घेऊन आपल्याला निघायचंय नाशिकला डायरेक्ट त्र्यंबकेश्वर. लग्न आहे काहीतरी दिवसभर उद्या त्यांचं, त्यामुळे आपण चाललेलो आहे. मुलंच आहेत सगळे, ब्लॉग मध्ये बघायला भेटेल. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आलो आता गायमुखावरती, मित्राला घेतो इथं. गायमुखा पोहोचलेलो आता. भाऊ आला आपला, बॅग बॅग घेऊन आला. कचरा टाकाय गेलेला आहे, कचरा टाकून येते. घ्यायचा डायरेक्ट इथून जायचं खेडमंचर, तिथून पिकअप आहे फार. खेडमंचर मधून लोक घ्यायचेत आपल्याला, सतरा लोक आहेत, तर त्यातले कमी होतील तर त्या तिथून घेऊन डायरेक्ट आपल्याला नाशिक हायवे पकडायचा आहे, बाकी काही नाही. आणि आज शनिवार मुळे काही विषय नाही, आज काही सगळं सामसूम सामसूम आहे. रात्रीचाच ब्लॉग असणार आहे आपला, चालायचं रात्रीच निघणार आहे आपण हायवेला. आता दहा वाजलेत, आलाय भाऊ आपला. हे बघा, तर आता लागतोय मित्रांनो हायवेला. हायवे पकडतो. हायवेचं काय तुम्हाला काय तर दररोजचं रुटीन आहे आपला, ते तर माहिती आहे तुम्हाला. इथून डायरेक्ट आपण वाकडला जाणार आहे, वाकडवरनं डायरेक्ट भोसरी, मोशी, चाकण आणि खेड. तर आले आता भूमकर ब्रिजला, आपल्या नवले ब्रिजच्या इथं अलीकडे जरा भूमकर ब्रिजला थांबलेलो आहे. आता हायवे पकडायचा, सन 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 मोशीला जाऊन मित्राची इथं आपले मागची सीट ठेवली होती, मागच्या वेळेस जेव्हा गाडी कामाला लावली होती तिथं दोन सीट ठेवली होती, ती सीट परत लावायची जरा ट्रिपसाठी. ती सीट ट्रिप लावताना जरा बघताच तुम्ही ब्लॉगमध्ये, तिथून डायरेक्ट आपल्याला निघायचंय. तर मित्रांनो पोहोचले आता राजगुरुनगरला. हे राजगुरुनगरचं मेन चौक आहे, हे बस स्टॉप आहे आणि बस स्टॉपवरती आपली इथं गाडी लावलेली आहे. पार्टीवाली येतात तोपर्यंत जरा गाडीची काचा बिचा पुसून बिसून घेतो मस्त पैकी. नाईटला प्रवास करायचा ना, जरा काचा बिचा चकाचक पाहिजेत. वाचलेला आपला गाडीमध्ये बघा.
आपले लागले धन्नो. हा बस स्टॉप आहे स्टँड, हा मेन चौक आहे राजगुरुनगर खेड. मित्रांनो आता गाडी बिडी पुसतो जरा, काचा बिचा पुसले पाहिजे जरा गाडीवर चढून जरा काचा बिचा पुसतो पुढच्या तरी. गाडीची हवा बिवा सगळं चेक करून माणसांनी निघालं पाहिजे. स्टेपनी बिपनी डिझेल विझेल मेन हे चेक केलं पाहिजे माणसाने. झाली मित्रांनो गाडी पुसून, घाम निघतोय. गरमी तर एवढी वाढली हा, काय सांगायचं. चाकाच्या काचा काचा बिचा पुसून मिसून सगळ्या टाकायला झाल्या सगळ्या बाहेर बिरनं जरा काच बीच पुसली मस्त. आता काय सांगा ते धन्नो आपले. कमेंट करून नक्की सांगा आपली गाडी कशी वाटते मित्रांनो. तुम्ही जर आपला ब्लॉग बघून जर गाडी तुम्ही बुक करत असाल तर तुम्हाला अजून डिस्काउंट भेटेल. आपण तसे देतो बाहेर तेवीस चोवीस रुपये, चोवीस रुपयांनी देतो गाडी, कारण का सीझन चालू आहे म्हणून. तुम्ही जर आपला ब्लॉग बघून जर तुम्ही बुकिंग केली गाडीची, माझा ब्लॉगमध्ये असतोच नंबर, डिस्क्रिप्शनमध्ये नंबर लिहिलेलाच आहे. ह्याच्या मागचा एक ब्लॉग बघा तुम्ही, त्याच्यामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, त्याच्यामध्ये भेटून जाईल. तुम्ही नक्की गाडी बुकिंग करा आपली. आणि फोन बिन नाही उचलला तर मी एस एम एस करत जा की गाडी बुकिंग वगैरे करायची, कारण कसं आहे कंपनीत कामाला असल्यामुळे जरा मला फोन बिन नाही उचलता येत मीटिंग मीटिंगमध्ये असलं की. तुम्हाला नक्की डिस्काउंट दिला जाईल गाडी बरोबर आपल्या फिरायला जायला. शनिवारावर आपली गाडी मोकळी असते, तुम्हाला कधीही भेटून जाईल गाडी आपली. आता आपल्याला इथून जायचं डायरेक्ट नाशिक नॉनस्टॉप. रात्रीच्या वाजले एक, आपण पोचलो राजगुरुनगरला. आता पार्टीवाले येतात राजगुरुनगरला, म्हणजे इकडचं भाडं भेटण्याचं कारण मित्रा थ्रू आलेलं आहे, त्यामुळे आपण पन्नास किलोमीटर इकडे आलो लोकांना उचलायला. तर आता इथून नॉनस्टॉप आपल्याला नाशिकलाच जायचं आहे. पोरं आहेत सगळे, मित्राचं कोणाचं त्यांचं लग्न आहे ऑफिसमधले, ते सगळे मुलंच आहेत. उशीर का जायचं कारण असं आहे की त्यांचं आज पण लग्न होतं, वरात बिरत होती, पोरं आज मस्त की चिल्ले टुल्ले बिल्ले आलेत वाटतं पोरं, त्यांना घेऊन जायचं निघून आपल्याला. चला मग निघू आता इथून, पोरं आले की निघायचं आता पाच दहा मिनिटात पोरं. चला नाशिक नाशिक नाशिकची गँग आलेली आहे आता. हा भाऊ बसलाय आपला इथं, हे बघा ओले ओले जिंदगी. हा मीच आहे मीच आहे बघा. हा मित्रांनो बघा आता गाडी झाली आपली फुल, आलेत लोक, निघतोय आता, बसले सगळे. हो निघायचं का? चला बसा बसा सर. थांबले जरा मित्रांनो हॉटेलवरती. हे काय हॉटेल आहे, चहा पाण्याला थांबलो होतो जरा. चहा पाण्याला म्हणजे त्यांना थांबले पार्टीवाल्यांना जरा चहा वगैरे घ्यायचा आहे. आपला काय आपला झालेला आहे चहा वगैरे. ए, आता पुढे डायरेक्ट टोल नाक्यावरती थांबायचं आहे, बाकी काय नाही. बस बीस येतं तिथं.
टोल नाक्या बिल नाका कुठेतरी चहा पाण्याला थांबायचं, आपल्याला काय चहा घ्यायचं नाही. ते जरा ओके होणार आहेत आता, चहा बी मारतील, निवांत झोपतील गाडीमध्ये. आपण जरा पुढं टोल नाक्यावर जरा संगमनेरच्या अलीकडे वगैरे, समृद्धी महामार्गाच्या इथं अलीकडे वगैरे थांबलं की चहाला थांबायचं, डायरेक्ट नाशिक. एक दोन स्टॉप होतीलच, बघायला भेटेल तुम्हाला. मित्रांनो पोहोचलो आता टोल नाक्यावरती सिन्नरच्या, खेड सिन्नर टोल नाका. आता टोल नाक्यावरती चहा प्या वगैरे पितो जरा, आळस आलाय गाडी चालून चालून. वाजले आता साडेतीन, कंटिन्यू दोन तास गाडी आणली. आलो टोल नाक्यावरती थांबलो, आता चहा वगैरे घेतो. चहा वगैरे घेतला की निघायचं अजून. नाही फक्त ऐंशी किलोमीटर राहिलेलं आहे इथून, दोन तासात ऐंशी किलोमीटर पार. चहा टोल नाक्यावर आलेलो आहे मित्रांनो, चहा वगैरे घेतो जरा इथं मस्तपैकी. वा वा, सिटिंग व्यवस्था एक नंबर आहे. कसं आहे ड्रामाचा विषय, कसा आहे सगळा ड्रामांचा विषय. इथे गाड्या भरपूर लागलेल्या आहेत चहा पाण्याला. मित्रांनो चहा पितो आता मस्त आहे की भाऊचं आहे हॉटेल आहे, हॉटेल साई म्हणून टोल नाक्यावरतीच आपलं संगमनेरचं. चहा प्यायला झोप आली की चहा प्यायला पाहिजे, झोप कंट्रोल होते. एक तास दोन तास आपलं चहा वगैरे, चहामुळे दोन तास आपलं रनिंग निघतं कधी पण.
भाऊ रजनीगंधा आहे का?
कधी आला सिन्नरच्या ह्याच्यावरती तर भाऊचं हॉटेल आहे आपला भाऊ, ह्या ह्या भाऊच्या हॉटेलवरती नक्की कधी पण यायचं.
रजनीगंधा.
चला मित्रांनो चहा वगैरे पण मागे मित्र आहेत आपले सगळे, गाडीतलेच आहेत विषय. चाललोय भाऊ आहे आपला साईडला चाललेला आहे. आपली गाडी लागली ती समोर आहे, गाडी लागलेली आपली, निघायचं आता. नागपूर समृद्धी महामार्ग. मित्रांनो पोहोचलो आता बघा, सामसूम आहे सगळं नाशिक. पहाटे पाच वाजले आता. गाडी इथं लावलेली आहे. हा हॉल आहे, लग्न आहे यांचं काहीतरी, त्यावेळेस इथं पोहोचलेलो आहे. ते वाजलेत पाच सव्वा पाच, अजून पाच वाजायचेत, दाखवतो. पाच वाजले अजून. पोचलोय, गाडी लावली आपली इथं खाली, चालले आता. हा हॉल आहे, इथं लग्न आहे उद्या, म्हणजे उद्या म्हणजे आजच एक वाजता दुपारचं लग्न आहे. आता झोपायचं जरा, झोपतो जरा नऊ नऊ दहा वाजेपर्यंत निवांत झोपतो जरा गाडीमध्ये.
उठायचं, आंघोळ बिंघोळ करायची, जेवण बिवण करायचं, नंतर दुपारनंतर तीन चार वाजता निघायचं आपलं परत पुण्याला. बघतो तिथं जरा कुठून गेट आहे, अजून गेट बंद आहे, त्यामुळे जरा इकडे तिकडे फिरतोय आम्ही. गेलेत बाकीचे मित्रमंडळी सगळे तिकडे. मित्रमंडळी म्हणजे आपली पार्टीवाली. हा हॉल आहे, या हॉलमध्ये लग्न आहे. मित्रांनो, झोपाची ते वाट लागलेली आहे. आम्ही तिथे थांबलो होतो, पण यांचा गडीत गुराळ झालं, यांनी चेंज केलाय प्लॅनिंग. आता आलोय पंचवटीला, गाडी लावली इथं पार्किंगला. हा पंचवटी घाट आहे, इथे गोदावरी नदी दिसेल तुम्हाला. जाऊ पण तिथं पुढं गोदावरी नदीकडं. हे मंदिर आहे, हा ब्रिज आहे मेन. हे असं पंचवटी, इथं आपली गाडी लावलेली आहे. काल दिवसभर जागा आहे, दिवसभर ऑफिसमध्ये होतो, रात्रभर ड्रायव्हिंग करून आले. आता पहाटेचे वाजले सहा, उजाडलेलं आहे, दिसते तुम्हाला गाडी लावली आहे मागं, मस्त आहे की. बघा असं इथं विषय हा. चाललोय आता घाटाकडे. इथं सहा वर्षातून एकदा कुंभमेळा भरतो. ही गोदावरी नदी आहे जी प्रयागराजला जाऊन मिळते, तर तिथं झालेला आपला महाकुंभ झालेला आहे तो. इथे लोक आता सगळे आंघोळे वगैरे करतात, स्नान करतात. नाशिक मधला पंचवटी असा विषय. हे सगळे आपल्या गाडीतले आहेत मंडळी. इथं आंघोळी बिंगोळ्या करतात लोक. पंचवटी घाट. आंघोळी वगैरे करून हे जाणार आहेत लग्नाला. त्यांचं कसं आहे काय नियोजन अजून काही माहीत नाहीये. बघू कधी झोपायला भेटते कसं काय. परत आज संध्याकाळी जायचंय पण पुण्याला. पुण्याला म्हणजे जवळपास संध्याकाळी रात दहा अकरा वाजतील जाऊ जायला, ह्यांना सोडायला, तिथून आपल्या घरी जायला एक तासभर, अकरा बारा वाजतील. तर बघू कसं नियोजन होते काय ते. जरा झोपणार आता मी गाडीत एक दोन तास, तेवढी जरा झोप भेटली तर भेटली. जवळपास चोवीस तास झाले जागा आहे मी. असं असते ड्रायव्हिंगचं. गाडीतली आपली गाडी लागलेली आहे तिकडं. एकच गाडी दिसते, घातली इथे गाडी मी. कोणी इथं काय बोलायला पण नव्हतं, काय नव्हतं विषय, त्यामुळे घातलेली गाडी. मित्रांनो, पंचवटीचं कोणाला तुम्हाला काय इतिहास माहिती असेल तर कमेंट करून सांगा. आता मी तुम्हाला सांगतो त्यात किती खरं आहे की खोटं आहे, तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. मला माहिती आहे जे खरं आहे ते. म्हणजे चार क्षेत्र आहेत आपले जे पंचवटीतील नाशिक एक, उज्जैन, ओंकारेश्वर आणि उत्तराखंड आणि प्रयागराज, हे असे चार ठिकाणे आहेत. म्हणजे गंगा आणि गोदावरी आणि सरस्वती असून एक तिथे तीन नद्यांचा संगम मिळालेला आहे. आणि तर ते असं झालं होतं की असुरांमध्ये ना, असुरां असुर आणि देव ह्यांच्यामध्ये युद्ध चाललेलं असतं. तर त्या युद्धामध्ये ते कलश असतो, तो कलश आहे तो बघा इथे दाखवलेला आहे, तो कलश इथे दाखवलेला आहे कलश, तो असा कलश असतो. तर त्याच्यामध्ये अमृत असतं, त्याच्यामध्ये अमृत असतं. तर त्या भांड्यामध्ये ते अमृत आहे ना, अमृताचे चार थेंब ते इथे नाशिकमध्ये तर ह्या ठिकाणी पडलं होतं पंचवटीमध्ये. दुसरं म्हणजे उज्जैनमध्ये ओंकारेश्वरच्या इथे, आणि तिसरं म्हणजे आपलं आय ह्याला उत्तराखंड, आणि चौथं प्रयागराज. आणि तिथून मग नंतर हे पवित्र स्नान असं म्हणलं जातं. असा इतिहास आहे. मी पण आपला वरच्यावर व्हिडिओ बघून बघितलेला आहे यूट्यूबवरती. तर ते ह्यात किती खरं आहे किती नाही खरं, म्हणजे ह्यात अजून दुसरं काय अजून इतिहास असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तर असा तर इतिहास आहे ते मला माहिती आहे. आणि दुसरं म्हणजे रामाने श्रीरामाने इथून सीताची खोज, म्हणजे सीताला जसं रावणाने हे केलं होतं ना, तसं इथून रामाने सुरुवात केली होती तिला सीताला शोधण्यासाठी. तर त्याचं पण आहे इथं नाव बघा, इथं लिहिलेलं आहे श्रीराम वगैरे असं सगळं लिहिलेलं आहे इथं. हे काय चक्रवर्ती असं आहे नाशिक. तर इथून रामाने तिची खोज तयार केली होती म्हणजे असं मानतात. मला पण प्रॉपर असा इतिहास माहीत नाहीये. हा इथला एवढा इतिहास आहे पंचवटीचा, हा असा इतिहास होता. तर आता जरा टाकतो पडी. हे सगळे गेले आंघोळीला, मी काय आंघोळ वगैरे नाही करणार आहे. झोपच एवढी आली आता काय सांगायचंय. तर जरा थोडासा तासभर पडी टाकतो, इथून परत तिकडं हॉलवरती जायचंय. मग ह्यांना सोडलं की निवांत जरा दोन तीन तास गाडीत पडी टाकेल. दुपारी परत जेवण करायचं. दुपारी काही झोप काय लागणार नाही गाडीमध्ये, ऊन एवढं असतंय, गरमी एवढी आहे, काय सांगायचंय, मला काय झोप लागणार नाही. आता थोडं तासभर जरा पडी टाकतो. मित्रांनो आता वाजले आठ, दीड तास झोपलो गाडीत, गाडी काढली बाहेर. आता पोरं झालेत ओके. आमचा माणूस बसला इथं. झोप बघा भावाची झोप, झोप झाली नाही ते बघा बघतोय. डोळ्याची वाट लागलेली आहे फार, काय करायचंय. थांबलो इथे चौकामध्ये, आता गाडी लावलेली आहे इथे. आता इथून जायचं परत हॉलवरती आणि ह्यांना सोडायचं. आता बघू काय आहे. ह्यांनी चाव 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 केले तर झोपायचं पर आपलं वाटोळच होणार आहे. झोपायचा बघ प्रयत्न करतो, डोळ्याला लाल लाल व्हायला, झोप तर लय आलेली आहे. काय करणार, काय काय असतात असे पार्टीवाले भेटतात, कधी कधी त्रास होतो, करायला सहन. हो कसं वाटतंय ट्रिपला येऊन? झोप झाली का?
त्यांना कसं वाटतं विचारा, दोघं सोडून गेले.
ते दोघं गाव आहे ना झोपलेत कुठेतरी, तिकडे असतील कुठेतरी शांत झाडाखाली पडले असतील.
काय कुठं इथं?
दोघं जण गायब आहेत, फोन बिन स्विच ऑफ करून बसलेली आहेत, कुठे गेलेत काय माहित. इथे थांबलेलो आहे हायवेला, सिग्नलला थांबलेलो आहे दोघांची वाट बघत. मित्रांनो आलो आता, गाडी लावली इथं हॉलपाशी आलेलो आहे. हे काय हॉल, चाललोय आता नाश्त्याला. जाम कंटाळा आलाय, नाश्ता करायचा, झोपायचा आता जरा. झोपायचं झोपायचं पाट पाच वाजल्यापासून म्हणतोय पण काय झोप लागत नाहीये. आलो हॉलमध्ये, का हॉल आहे हा असा हॉल आहे. तिसऱ्या मजल्यावरती नाश्त्याचं आहे आता. नाश्ता करायचं, झोप तर लय आलेली. त्रास म्हणजे आता काय चालायचं, झोप भेटली पाहिजे ड्रायव्हरला मी. परत संध्याकाळी निघायचंय.
आले वरती आता.
देव सांग.
मित्रांनो, झोप बीप झालेली आहे मस्तपैकी. आता वाजले रात, रात्रीच म्हणतो बाबा, किती वाजले आता? दुपारचे एक वाजले. हा, एक. आता एकचं लग्न आहे, लग्न झालं असेल, जेवण करायचं, बघायचं आता कसं काय नियोजन आहे. एवढलं त्र्यंबकेश्वरला जायचं तर त्र्यंबकेश्वरला जावं लागेल, नाही म्हणत आपल्या घराकडं नेत नाही जायचं. गाडी लावलेली आहे सावलीत मस्तपैकी, हे बघू शकता. ते गाडी लावलेली आहे, भाऊ बसलाय गाडीमध्ये मस्तपैकी. जरा हात पाय तोंड वगैरे धुतो, जातो लग्नाला, जेवण बिवण करतो. नो तर जायचं जेवायला, तोंड बिंड धुतो जरा. जेवण झाले आता वाजले पर पावणे दोन. जेवण करायचं, लग्न झाले वाटतं, त्यांचा फोन आला होता जेवण करायला या म्हणून. जेवण करायचं निघायचं. तोंड धुतो जरा. घाम आणि मी नको नको झालंय गाडीत, लय घाम, लय गरमी बेकार इकडं. पण गाडीत झोपलो होतो ना, लग्न आहे त्यामुळे काय इकडे रूम बिम घेतली नाही. कोकणात बिकणात असलं की रूम बिम घेतात, काय काय पार्टी नाही तर काय काय झोपावंच लागतं असंच गाडीत. कोकणात तर लय बेकार हालत आहे, इथे तरी जरा बरं आहे. गाडी घेऊन जायचं कसं यायचं?
लांब आहे का जवळ आहे?
लुक कसा वाटतोय मित्रांनो सांगा. लुक लुक दाढी बिडी काढलेली त्यामुळे वाटतंय, माहिती असेल मला. पण दोन वर्षातून दाढी काढली, जरा काढावी लागते, नाही तर सगळं असं इथं खाली चरबट चरबट होतं, म्हणजे डॅन्ड्रफ बिंड्रफ येतो नाही का इथं, त्यामुळे काढलेली आहे. मासे बिशेच केली चेहऱ्याची. दोन वर्षात दाढी काढली, परत आहे तोच लुक आपला, दोन वर्ष कंटिन्यू होईल. कसा राडा मित्रांनो आपल्या ट्रिप मध्ये, आपल्या गाडीमध्ये असंच राडा असतो. त्यात विषय चालू आहे सगळा, ट्रॅफिक मध्ये अडकलेलो आहे. मित्रांनो, अजिबात आवाज येणार नाही, अजिबात आवाज येणार नाही. ट्रिप आपली अशी असते, अजिबात आवाज येणार नाही. हायवेला आता आपण ऐंशीच्या स्पीडला आहे.
आपलं असंच असतंय, फक्त बुकिंग करा, बुकिंग करा गाडी. मित्रांनो आता वाजलेत पाच, साडेपाच, पाच साडेपाच वाजलेत. एक मिनिट, नाही पाच वाजलेत. आता थांबले हॉटेलला जेवायला. उशीर झाला यांना, कारण का लग्नामध्ये काही जेवले नाही ते, आणि का लग्नामध्ये सोडा जेवण असतं, त्रास होतो नाही का. आणि सगळे ओके मध्ये, त्याच्यामुळे जरा म्हणजे बाहेर खाऊ मस्त की चिकन वगैरे. थांबले जरा मस्त की राजस्थान ढाबा आहे जरा, हॉटेल संग्राम म्हणून. ट्रकवाल्यांचं डा डाब्यावरती जरा चांगलं जेवण भेटतं, त्यामुळे इथे थांबलेलो आहे. आणि नाशिक सोडून ब- भरपूर पुढं आलोय, तीस तीस चाळीस किलोमीटर पुढे आलेलो आहे. तिथं जेवायला थांबलोय. ते जेवण करून डायरेक्ट नॉनस्टॉप निघायचं आपल्याला डायरेक्ट पुण्याला. आता इथे गाडी थांबलेली आपली आणि आपला भाऊ जेवण करून गरम खूप होतंय म्हणून टी शर्ट वगैरे घातलं नाही, बनेल वरतीच आहे. जेवायला थांबू इथं. असं असतं आता जे पार्टीवाले म्हणतील त्याच हॉटेलमध्ये जेवायला थांबायला लागतं आपल्याला, त्यामुळे आपण ह्या हॉटेलमध्ये जेवायला थांबलेलो आहे. तर ते आता जेवायला जाऊ. तर जेवण वगैरे झालंय सगळं, आता निघतोय. आता वाजले तर सहा वाजलेत. एक तास गेला जेवायला, जेवायला जातो एक तास, पाच वाजता थांबलो होतो. आता निघतो इथून डायरेक्ट, आता नॉनस्टॉप पुणे. चला निघायचं का? निघायचं का? चांगल्या बोले. आता आलो डिझेलच्या पंपावरती, राहिले एक चाळीस किलोमीटर राहिलेले. डिझेल टाकतोय. हा का? हा, डिझेल टाकतोय आता. चाळीस किलोमीटर राहिले. लय वैताग आलाय गाडी चालून चालून. आता पोचले एक तासाभरामध्ये यांना सोडेल, अजून एक तासभर लागणार आपल्या घरी जायला. बघा शेवटपर्यंत ब्लॉग बघा. ब्लॉग आवडला हा नक्की आवडणार आहे तुम्हाला, एक हाताने सांगतो. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा नक्की. आपले आता शंभरच्या पुढे सबस्क्राईब झालेले आहेत. आपलं नवीन चॅनल आहे, नवीन, नक्की तुम्ही सबस्क्राईब करा. पोहोचले आता भोसरीमध्ये. एक इथं गाडी लावलेली आहे, इथं यांची कंपनी आहे. त्या कंपनीमध्ये त्यांना सोडायचं आहे. आता आतमध्ये बसलेली आहे, उतरतात सगळे. कंटाळा आलाय. दहा साडे दहा वाजले आता. ट्रॅफिक लागलं त्यामध्ये एक दीड तास गेला ट्रॅफिकमध्ये. तर टाकले रॉंग वगैरे टाकले. काल झोपेत तर फार वाट लागलेली आहे. काल सकाळी जागा आहे आठ वाजता, रात्रभर ड्रायव्हिंग, काल दिवसभर ऑफिस, दुपारी फक्त नऊ वाजता झोपलो गाडीमध्ये, दोन तास नऊ ते अकरा. गरमीमुळे काही झोप लागली नाही. आता नॉनस्टॉप आलो. आता इथून आपल्याला जायचं कात्रजला, त्यांना सोडायचं आणि निघायचं गाडीकडे. आता आलोय आंबेगावात आता. गाडी लावली इथं बघा, इथे गाडी लावलेली. खातोय फालुदा. कंटाळा आला म्हणलं थंड जरा खावं, एवढे गरम होतंय. ब्लॉग तर तुम्ही बघितला असेल, अख्खा बनेलवरती काढलेला, किती गरम होत असेल तुम्ही विचार करा. आता इथंच आपला ब्लॉग एंड करतोय. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
क्या उन्होंने कम रेट में दिया क्या?
फालुदा खायला या.
इधर
फालुदा दे बाबा लवकर दे. नको पैसे बाबा, लय आले पैसे, लय पैसे यायला लागले. येस मित्रांनो, या फालुदा खायला. Good night, sweet dream, take care, take care म्हणा. Good night.
Good night.
हा okay, bye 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 का sweet dream.
अजून okay bye bye नाही म्हणायचं कशाला? हम देश के प्रेमी हो, देश प्रेमी हो.
<laughs> Bye bye, good night. End कसा झालाय?